आपल्या हक्काचं घर घेणं हे अजिबात खायची गोष्ट नाहीये. बरेच फायनान्शियल गोष्टी इन्व्हॉल्व्ह असतात. आता आपलं क्षेत्र असं आहे की जिकडे खूप अनस्टेबल, म्हणजे अनेक वेव्ज आहेत ना, काम आहे नाहीये, परत असेल, बऱ्याच गोष्टी आहेत.
हं.
मला सांग, फायनान्शियल गणित म्हणा किंवा ते ई एम आयचं चक्र असतं सतत डोक्यात, किती विचार केला आहेस अपूर्वा त्याबद्दलचा?
हं.
आणि एक रिस्कच असते शेवटीही, कारण दर महिन्याला एक पर्टिक्युलर अमाऊंट ही आपल्या अकाउंटमध्ये आलीच पाहिजे.
हं, हं. हं.
त्या सगळ्या मागे तुझी मेहनत आणि विचार मला ऐकायला नक्की आवडतील.
सी ना, आता ना तो काळ गेलाय ग जिथे आपण अ, लग्न करताना मुलाकडे घर आहे का, गाडी आहे का, बँक बॅलन्स बरं आहे का, तुमच्याकडे स्वतःकडे आहे का ते डिमांड करताना, असं मला वाटतं.
घर आहे का? हम्म.
सो I thought की पहिले स्वतःला सक्षम करावं. अ, एक जो धक्का आधी खाल्लाय आणि त्यानंतर तेव्हा घर नव्हतं माझ्याकडे आणि मग पुन्हा मला अ, माहेरी जावं लागलं होतं आणि तेव्हा मी ठरवलं की आयुष्यात पुन्हा ही वेळ कधीच नाही आली पाहिजे, माझ्यावरही नाही, आयुष्यात माझ्या मुलांवरही नाही किंवा माझ्या इव्हन भाचीवर जी माझी खूप अ, जवळची आहे, असं कोणावरही नाही आलं पाहिजे. सो I decided की आत्ता आपण इतकं सक्षम व्हायचं, इतकं स्ट्रॉंग व्हायचं की नो मॅटर what life आपल्याला काय अ, पुढे दाखवेल, आपण स्वतःच्या हक्काच्या घरात आहोत आणि अ, ते फिअर नस नसलं पाहिजे. सो मी अ, त्या अनुषंगाने सगळं प्लॅन आउट केलं. अ, मी म्हणेन ह्याच्यात मेजर श्रेय thanks to big boss आहे. <laughs> So Bigg Boss happened, a lot of things त्याच्यानंतर बदलल्या, अ, छान प्रोजेक्ट्स येत गेले आणि अ, जुळलं गं ते सगळं. It was not easy, तुला पण माहिती आहे it's not easy. तो दर महिन्याची ती तारीख, मग तो एक चेक, त्याचं एक इन्स्टॉलमेंट आणि सगळंच आहे.
हो.
पण मला असं वाटतं की ते चालू राहिलं पाहिजे ना, नाहीतर मग सगळंच असेल तर मग देवाला
आणि ते अ, अजून काम केलं पाहिजे किंवा अजून छान केलं पाहिजे, ती उमेद कुठेतरी कमी नको व्हायला. कारण तुझ्या पेंटिंगमध्ये आत्ता मी जर मोजली तर एक पाच सहा न फुललेली कमळं मला दिसत आहेत.
Exactly
म्हणजे ते मोठे मोठे projects आहेत हे पाच सहा जे करायचे आहेत अजून.
exactly it's very very smart हा your एक्झॅक्टली. सो <laughs> ते ते आहेत, ते एलिमेंट्स आहेत.
या.
It's like की काही गोल्स, बकेट लिस्ट म्हणतो आपण, तशा त्या गोष्- गोष्टी आहेत ज्या पुढे जाऊन फुलतील.
हम्म. त्या गोल्स आहेत ते.
I am sure त्या फुलतील.
हंड्रेड पर्सेंट तू जे ज्या प्रकारे मेहनत करतेस.
एक्झॅक्टली.
पण हे घर बनायला किती दिवस, किती महिने घेतलेस तू?
नाही, हार्डली I think एक सव्वा महिन्यात it was done, it was done.
एक सव्वा महिन्यात झालं.
कारण काही इंटिरियर्सच नाही आहेत, मी फार बेसिक ठेवलंय.
नाही केलंय. हा. आणि स्टोरेजवर तू भर दिलायस ना की हा सामान सामान <laughs>
कारण हा, कारण दादरकर दादरकर <laughs> फुल ऑफ सामान. सो या बाकी असं काही इंटिरियर नसल्यामुळे फार काही करावं लागलं नाही. अं, असं आहे एकंदरीत हे माझ्या माझ्या आवडीचं मला.
एकंदरीत आहे.
आणि मी खूप वर्षांपूर्वी मॅनिफेस्ट केलं होतं, कारण I really want to tell everybody about it की मॅनिफेस्टेशन ना रिअली वर्क्स. कारण ना तुमचा तो फेथ असलाच पाहिजे की काही गोष्टी आत्ता नाही आहेत पण ते पुढे जाऊन असतील. आय I think मी तुझ्या इंटरव्ह्यूमध्येच म्हटलं होतं की बाराशे पन्नास रुपये उरले होते.
असतील. हो, हो, हो. हो, हो.
आज तू माझ्या फ्लॅटमध्ये बसलीयस, माझ्याशी गप्पा मारतीयस.
येस.
सो हे हे कसं पॉसिबल झालं? कारण मी मी मॅनिफेस्टेशन केलं, मी बिलीव्ह केलं की एक दिवस असा येणार. मी लिहिलं होतं की एक माझा बेडरूम असेल, त्याच्या बाहेर बाल्कनी असेल, तिथे झोपाळा असेल आणि त्या झोपाळ्यात बसून मी बसेन आणि म्हणेन की ओके, ॲट the end मी करून दाखवलं.
किती सुंदर. आणि हे माझं हक्काचं छत आहे यार, इथे तू कधीही येऊ शकतेस.
एक्झॅक्टली, कधीही येऊ शकते.